नमस्कार, मी माऊली महाराज काळे, MARDASGAON, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. ही झालेला अ, अतिवृष्टी, अ, गोदावरी नदीला आलेला महापूर, या महापुरामुळे शेतकऱ्याचं बरेच नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याची खूप अ, दशा झालेली आहे. शेतकरी वर्ग खूप हाल आहेत आता शेतकऱ्याचे. राहायला खायला अ, राहायची पण व्यवस्था राहिली ज- झालेली नाही, कारण की खूप अ, संकटावर मात करावं लागली शेतकऱ्याला. असं एक अ, सावट निर्माण झालेलं आहे. या सावटामुळे अ, जमीन सर सर्व खरडून गेलेली आहे. नदीला महापूर आलेला आहे व अ, आमचे मित्र श्री अ, रमेश रंगनाथराव काळे टेलर हे त्यांची एक दुःखद भावना, शेतकऱ्याला काय अनुभव आला, कसा कसा अनुभव आला, शेतकऱ्याचं जे दुःख आहे ते दुःख व्यक्त करणारी एक कविता आहे. आणि ती कविता म्हणजे एक अ, सरकार, महाराष्ट्र शासन सरकारला, मायबापाला एक निवेदनच म्हणायला हरकत नाही. तर अ, रमेश टेलरकडे मी वळतो. टेलर, नमस्कार.
नमस्कार. मी कवी काळे रमेश रंगनाथराव, राहणार MARDASGAON, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मी ही कविता शेतकऱ्यांच्या व्यथा या सत्य परिस्थितीवर लिहिली आहे आणि ती मी स्वतः वाचून दाखविणार आहे. कवितेचं नाव आहे आमच्या व्यथा. परभणी जिल्हा पाथरी तालुका मंडळ कासापुरी. परभणी जिल्हा पाथरी तालुका मंडळ कासापुरी. अतिवृष्टीने खलास झालो आम्ही सर्व शेतकरी. अतिवृष्टीने खलास झालो आम्ही सर्व शेतकरी. मूग सोयाबीन कापूस तूर वाहून गेली सारी. मूग सोयाबीन कापूस तूर वाहून गेली सारी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. एकवीस तारीख जुलै महिना तिसऱ्या सोमवारी. एकवीस तारीख जुलै महिना तिसऱ्या सोमवारी. दोन हजार पंचवीसाच्या कैशा झाल्या परी. दोन हजार पंचवीसाच्या कैशा झाल्या परी. दोनशे पंधरा मिली पाऊस झाला मंडळ कासापुरी. दोनशे पंधरा मिली पाऊस झाला मंडळ कासापुरी. ढगफुटीने जमीन आमची गरडून गेली सारी. ढगफुटीने जमीन आमची खरडून गेली सारी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. किडू मिडू मोडून केली होती पेरणी साजरी. किडू मिडू मेडून केली होती पेरणी साजरी.
खत खुरपण केली फवारणी कोळपणी बरोबरी. खत खुरपण केली फवारणी कोळपणी बरोबरी. बायको म्हणू लागली कापूस तूर चांगली दिसती बाजरी. बायको म्हणू लागली कापूस तूर चांगली दिसती बाजरी. असं कसं हे आबाळ फाटलं आला समुद्र शेतावरी. असं कसं हे आबाळ फाटलं आला समुद्र शेतावरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. ब्रह्म विष्णू महेश तुम्ही महाराष्ट्राच्या गादीवरी. ब्रह्म विष्णू महेश तुम्ही महाराष्ट्राच्या गादीवरी. मदत करा आ तुम्ही आता तरी आम्ही बुडालो शेतकरी. मदत करा तुम्ही आता तरी आम्ही बुडालो शेतकरी. कर्जमाफी करा आमुची आता वेळ आली खरोखरी. कर्जमाफी करा आमुची आता वेळ आली खरोखरी. आम्ही भुक्यालो बसलो पंक्तीला वाढा की लवकरी. आम्ही भुक्यालो बसलो पंक्तीला वाढा की लवकरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. महाराष्ट्राचे राजे तुम्ही करा दान ओल्या दुष्काळावरी. महाराष्ट्राचे राजे तुम्ही करा दान ओल्या दुष्काळावरी. दानसुराची परीक्षा असते दुष्काळ पडल्यावरी. दानसुराची परीक्षा असते दुष्काळ पडल्यावरी. शेतकऱ्यावर संकट आले करा विचार आता तरी. शेतकऱ्यावर संकट आले करा विचार आता तरी. गाई म्हैशी वाहून गेल्या शिरली घरात गोदावरी. गाई म्हैशी वाहून गेल्या शिरली घरात गोदावरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. कापूस तूर दोन एकर माझी खरडून गेली सारी. कापूस तूर दोन एकर माझी खरडून गेली सारी. शेतकऱ्यावर निसर्ग कोपला पोट भरावं कशावरी. शेतकऱ्यावर निसर्ग कोपला पोट भरावं कशावरी. रमेश काळेच्या दुःख अंतरी गिळेना चटणी भाकरी. रमेश काळेच्या दुःख अंतरी गिळेना चटणी भाकरी. लग्न मुलीचे कसं करावा आता दिवाळी झाल्यावरी. लग्न मुलीचे कसं करावा आता दिवाळी झाल्यावरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. अजून कोणी नाही आला आमच्या शेत बांधावरी. अजून कोणी नाही आला आमच्या शेत बांधावरी. आमच्या इकडे देवा भाऊ का सोडली परभणी पाथरी. आमच्या इकडे देवा भाऊ का सोडली परभणी पाथरी.
नाही राहिला धीर आधार आली डोळ्याला अंधारी. नाही राहिला धीर आधार आली डोळ्याला अंधारी. आम्ही किती खंगलो तरी दादा हातात घेणार नाही दोरी. आम्ही किती खंगलो तरी दादा हातात घेणार नाही दोरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. सत्वर पावग भवानी आई वेळ नाही आली बरी. परभणी जिल्हा पाथरी तालुका मंडळ कासापुरी. परभणी जिल्हा पाथरी तालुका मंडळ कासापुरी. अतिवृष्टीने खलास झालो आम्ही सर्व शेतकरी. अतिवृष्टीने खलास झालो आम्ही शेतकरी. अतिवृष्टीने खलास झालो आम्ही सर्व शेतकरी. नमस्कार.
नमस्कार.